नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, आपण निखिलच्या बड्डेसाठी खास आलेलो. बड्डे सेलिब्रेशन झालं, त्याच्यानंतर जेवण वगैरे मस्त झालेलं आहे. रात्रीचे वाजलेले सव्वा बारा. तर आत्ता मी चाललेलो आहे गावी, म्हणजे मी आणि निखिल चाललेलो आहे गावी. गावी म्हणजे माझ्या गावी नाही चाललो आहे मी, मी चाललेलो आहे दापोलीला आणि खास दहीहंडीसाठी. आणि तिथून जर जमलंच तर आपल्याला निवळीत पण जायचंच आहे. तर आता सेलिब्रेशन मस्त झालेलं आहे. तर आता आपली बारा पंचेचाळीसची ट्रेन आहे ना, बारा पंचेचाळीसची.
हा बरोबर.
निखिल पण रेडी झाला आहे.
चला गोविंद्याला.
चला चला गोविंदाला जाऊया.
हा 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 Udhna Mangaluru Express असं काहीतरी आहे.
उधना समथिंग समथिंग काहीतरी आहे, मंगळूर ना. जाता जाताना सांगतो तुम्हाला डिटेल्स. तर आता इथून तरी पटापट बाईकने निघायचं आपल्याला पनवेल स्टेशनला.
हो, ऑन टाइम आहे, कोपरला आले.
गाडी ऑन टाईम आहे, चेक केलेली आहे. बघूया, काय दोन तीन तासाचा प्रवास आहे, मोठा नाही आहे.
हम्म, तेच.
बघूया, चला निघूया.
चला.
चला बाय बाय, भेटू परत लवकरच.
ये परत. हा ये.
हो हा येणार आहे सोबत ना आता सोडायला.
चला आम्ही येतो स्टेशनला, आपण भेटू.
हो चला बाय बाय,
चला.
चला thank you.
कोण आहे वाटतं गोविंद्याला आपल्याला उद्या.
गोविंदाला जोरातच आहे. चल मित्रा, भेटू लवकरच भजनात.
अरे दा thank you. लवकरच काय रोजच भेटू बस.
भजनात.
भजनात.
चल.
चल.
तर मंडळी पनवेल स्टेशनला आपण पोहोचलेलो आहे. तर ही गाडी आहे ना उधना मंगळुरू अशी गाडी आहे, zero nine zero five seven. तर ही तीस ऑक्टोबरपर्यंत गाडी असणार आहे आणि आठ वाजता रात्री ती उधना सुरतवरून निघते, जी की पण म्हणजे आपण वसईला आहे तर वसईला अकरा दहाला येते आणि पनवेलला बारा वाजून पन्नास मिनिटांनी येते. संगमेश्वरला पण गाडी थांबते चार वाजून बेचाळीस मिनिटांनी, पावणे पाचला सकाळी पोचते. बरं आहे. खेडला किती वाजता पोहोचवणार आपल्याला? तीन अडतीस, तीन चाळीसला पोहोचवणार सकाळी. बरं आहे. तर या गाडीचा तुम्ही फायदा घेऊ शकता तीस ऑक्टोबरपर्यंत. कोकण कन्या गाडी आलेली आहे, त्या गाडीने आपल्याला नाही जायचं आहे कारण या गाडीची आपली बुकिंग आहे उधना मंगळुरूची. तर वाट बघावी लागेल, पावणे एकची गाडी आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मडगाव कोकण कन्या एक्सप्रेस आलेली आहे बारा वाजून चाळीस मिनिटांनी पनवेलला. गावी जायची लगेच आठवण झाली रे निखिल, गावी जावंसं वाटतंय.
हा, आता गावीच जातोय.
हां माझ्या गावाला नाही पोचत आहे ना मी आज. जाऊया बघूया, तिथून गावी जायचा पण प्रयत्न असेल आपला, बघूया. गाडी खाली आहे अजूनपर्यंत तरी. ही गाडी आता पकडा एक तारखेपासून वगैरे आहे ना भयंकर पॅक असेल.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक सात येथून सुटण्यासाठी तयार आहे. आम्ही आपल्या सुखदायी, यशस्वी व मंगलमय प्रवासाची प्रार्थना करतो. यात्री.
जनरल डब्बा बघूया काय हालत आहे. हा शेवटचा जनरल डब्बा आहे. जनरल डब्याला बऱ्यापैकी गर्दी आहे, तरी पण ठीकठाक आहे.
गाडीची अनाऊन्समेंट झाली आताच. तर आता इकडचे तिकडे, तिकडचे इकडे. हो, गर्दी बऱ्यापैकी येईल. कशी एक्स्ट्रा गाडी आहे ना, तीस ऑक्टोबरपर्यंत गाडी आहे. तर आता सगळे नंबर जसे अनाऊन्स झाले तसे इकडे पळापळ सुरू झाले.
प्रवाशांनो कृपया लक्ष द्या.
इकडे लक्ष द्या,
गाडी क्रमांक शून्य नऊ शून्य पाच सात उधना मंगळूर सेंट्रल उधना प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर येत आहे.
येत आहे. तर आपला एस नाईन आहे. एस नाईन एकदम म्हणजे पुढे आहे. आपल्याला खेडला पण चालायला लागेल काय रे?
मंगळूर
खेडला चालायला लागेल?
नाही.
प्लॅटफॉर्म क्रमांक आ रही
पुढं आपला डब्बा आहे
हा थोडा इकडे आहे.
है.
आहे ना?
For the kind attention of passengers, train number zero nine zero five seven.
हा बा एस नाईन इथंच आहे. हा इथूनच चालू होईल ना.
ते होते ना एकशे दोनशे अडुसष्ट आणि एकशे पंधरा.
प्रवाशांनो कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक शून्य नऊ शून्य पाच सात Udhna Mangalore central Udhna platform क्रमांक सात वर आली आहे.
press press pack
यात्रिगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या शून्य नौ शून्य पाच सात उधना मंगलोर सेंट्रल प्लेटफॉर्म क्रमांक सात पर आ चुकी है.
म्हणजे उद्या दोन्ही पण होतील ना?
For the kind attention of passengers, train number zero nine Udhna platform क्रमांक आ चुकी है.
जुनी गाडी एकदम ना, एकदम जुनी गाडी आम्हाला दिली नाही आज.
For the kind attention of
निळा कलर तर वाटत नाही. निळा
nine zero
हां जाऊ दे, स्लीपर आहे, पडून झोपून जायचं आहे.
Mangalore Central Udhna is arriving
उठ उठशील ना का?
उठून उठ, alarm लावून ठेवतो.
on platform seven.
S nine S nine हाच आहे, हाच आहे, हा बघ
गाडी क्रमांक शून्य नऊ
एस नाईनला किती आहे?
थर्टी सेवन फोर्टी.
पाच सात उधना उधना प्लॅटफॉर्म सात वर आली आहे.
इकडून सिक्स्टी बाय सेवन्टी आहे, तिकडून चल. हा चढू इथून, चल चल जाऊ दे. हां
कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या शून्य
हां तिकडूनच चल, म्हणजे धावपळ नाही होणार. हा बघ इथे आहे थर्टी थ्री फोर्टी, इथे आपलं यायचं आहे.
मंगलोर सेंट्रल उधना प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आ चुकी है.
चला चला चला, रिझर्वेशन असल्यावर जाम भारी वाटतं.
हक्काची
हक्काची सीट, फिलिंग भारी भारी.
फिलिंग धागा
नाही तर त्याला गर्दीतनं धावपळ करत पळायला लागतं.
फिलिंग धागा
थर्टी सेवन फोर्टी काय कुठली सीट दिली काय माहिती आपल्याला.
सेवन.
हां पुढे पुढं चल, थर्टी ह्याच्यात, त्या पुढच्या ह्याच्यात असणार. काळोखात काय दिसू आपण, कुठे गोराव.
जुनी ट्रेन आहे सगळ्या.
एकदम जुनी ट्रेन दिली ना. तर निखिलला इकडे वरती सीट आहे, मला इकडे आहे. बरं आहे, समोर समोर म्हणजे जाग आली तर उठव. हा रत्नागिरीला जाऊ, मग माझ्या गावात जायला लागेल.
हो,
<laughs>
तिथून एस टी पकडून परत येऊ दापोली.
चालेल, उद्याचा दिवस आहे आपल्याकडे. बरोबर एक वाजता आपला प्रवास सुरू झालेला आहे गावाला जायचा. पाऊस थांबलाय आत्ता तरी, पुढे बघूया. मला वाटतं गावाला दापोलीला पोचता पोचता आहे ना पाऊस येईल.
बाय बाय, या सावकाश या. मग याच्यातून नाही आलात? चला मंडळी, प्रवासाला सुरुवात झाली. तर जास्त नाही, मला वाटतं एक तीन तासाचा प्रवास आहे, तीन साडेतीन तासाचा प्रवास आहे. तर तीन पण नाही, अडीच अडीच तीन तासाचा प्रवास आहे. तर इथून आता पनवेलवरून ही गाडी फक्त रोहा आणि मानगावला थांबेल आणि मग पुढचा स्टॉप खेड असणार आहे. तर खेडला आपल्याला उतरायचं आहे.
एक तास लेट आहे.
एक तास उशीर आहे ना,
साडेचारला पोचलो.
साडेचारच्या आसपास आपल्याला खेडला सोडेल.
तीन चाळीसचा टायमिंग आहे.
खेडवरून कसं रे, खेडवरून बसने डेपोला,
हा, बस असली तर, नाही तर रिक्षा.
बस ऑटो काय असेल ते डेपो, त्या डेपोतून दापोली डेपो, दापोली डेपोतून आपल्याला पहिली सहाची गाडी.
दापोली सहाची गाडी रिटर्न.
असा मस्त इंटरेस्टिंग प्रवास आहे सगळा आणि माझ्यासाठी खूप इंटरेस्टिंग आहे.
दापोली.
आज काय नाही असा नाही केलेला.
तू नाव असा नव्हता ना केलास?
तर चला प्रवासाला सुरुवात झाली. काय रात्रीचा प्रवास आहे आमचा, त्यामुळे काय जास्त दाखवता येणार नाही, डायरेक्ट सकाळीच भेटू. निखिल आहे इकडे झोपला पण निखिल. सीट रिझर्वेशनचा पुरे रिझर्वेशनचा पुरेपूर फायदा.
प्रॉपर भेटले, म्हणजे माइंड रिलॅक्स झालाय बस की हक्काचे सीट आहे ते.
हां, अक्काची सीट निवांत आपला झोपून, भले अडीच तीन तास का होईना पण झोपून तरी जाऊ.
हा, तर प्लॅनिंग होता,
दोनच जनरल डबे आहेत. चला पुढं गर्दी होती ना, हां नशीब.
गर्दी होती बेकार. नशीब त्या जीवावर नाही थांबला.
चला आता मी पण झोपतो, सकाळी भेटूया, बाय बाय. चला मंडळी, सकाळचे वाजलेले आहेत सव्वा चार.
अरे
फायनली आलो, <laughs> खेडला आलेला आहे.
तीन तासाचा प्रवास.
तीन तासाचा पूर्ण प्रवास. तर गाडी आता थांबले.
पोलीस जायची गाडी.
प्लॅटफॉर्म नंबर हा दोन काय, दोन नंबर दोन नंबरला गाडी लागली.
हा, दोन आहे सगळं पलीकडे आलं. मारून पलीकडे जायला
हां, पलीकडे जायला लागेल. पाऊस पडून गेलाय, म्हणजे गावाला पाऊस पडतोय, सगळीकडे पाऊस पडतोय म्हणा आता, मुंबईला गावाला सगळीकडे. दहीहंडीचं सीझन म्हटल्यावर पाऊस पडतोच मध्ये जरा.
पाहिजे.
हां पाहिजे पण त्या दिवशी तरच मजा.
हो हो.
चला ए आई, झोपू नको आता.
कृपया लक्ष द्या, मडगाव वरून येणारी नागपूर ला जाणारी गाडी नंबर शून्य
ही मडगाव नागपूर गाडी आहे ना, ती आली प्लॅटफॉर्म नंबर एकला, त्यामुळं ही गाडी लावली दोनवर. टायमिंगलाच आली ती गाडी, पलीकडे लागले एक नंबरला.
कृपया लक्ष द्या, उधना जंक्शन वरून येणारी मँगलोर ला जाणारी गाडी नंबर शून्य नऊ शून्य पाच सात उधना जंक्शन मँगलोर हॉलिडे स्पेशल थोड्याच वेळात.
ही हॉलिडे स्पेशल गाडी आहे, लक्षात ठेवा, तीस ऑक्टोबरपर्यंत आहे. आणि याला स्टार्टिंगलाच दोन जनरल डबे आहेत, बाकी सगळे रिझर्व आहेत. सगळ्यांनी याचा फायदा घ्यावा. ही कधी कधी गाडी असते, सांगतो तुम्हाला थोड्या वेळात. तर ही गाडी आहे ना रविवार आणि बुधवारीच असते, तर कधी येता येतं नोट ठेवा. रविवार आणि बुधवारसाठी खास हॉलिडे स्पेशल गाडी आहे, सुरत मंगळुरू बुधवार आणि रविवारची असते. हॉलिडे स्पेशल तीस ऑक्टोबरपर्यंत. जा बाबा सावकाश. हां हां बाय.
चल ये मागच्या
<laughs> निखिल पाठी बसलाय, मी पुढे बसतो. चला, साडेचार वाजलेत, फायनली आलो भाई खेड डेपो.
खेळात.
प्रवास इंटरेस्टिंग असतो. दापोलीला जर ट्रेनने येत आहे ना तर जास्तच, कारण खेडला उतरायचं.
मग पहिली कोकण कन्या तीन वाजता येते, पहिली तर चार पाच वाजता येते जुनी कोकण कन्या.
हा काय, मग तर वेट करायला लागत असं. अच्छा,
सुपरफास्ट केली.
तर आता इथून कसं उतरलो खेडला, हवी तीस रुपये शेअरिंग आहे रिक्षा. बसेस पण आहेत, पण आता सकाळी सकाळी नाही वाटतं, त्यामुळे आम्ही मग रिक्षाने आलो.
चावी आणू का गाडीची?
हां, ही बस इकडे लागली कुठली तरी, दापोली असेल तर मग काय स्वर्गाहून सुंदर.
लावा पहिले असायला
बघूया काय लागले कुठलं, काय लावले नाही का बोर्ड बीड. मुंबई आहे रे, पन्हाळ आहे, कोन्हाळचे
पन्हाळजे म्हणजे कुठे आहे माहिती आहे का?
कुठं आली हे?
Hello hello mic test, hello mic test. My God,
हे सगळे दापोली गाडीलाच बसलेत रे.
सगळे दापोलीला
बस आहे साडेपाचची. चहा वगैरे पिऊया जरा, चहा पिऊया मग जरा आराम करू, कारण साडेचार वाजलेत, एक तास आहे आपल्याकडे, वेळच वेळ आहे. नाही काय, वेळच वेळ आहे आपल्याकडे. अरे इथं लिहिलं आहे कामाशिवाय बसू नये, पण आम्ही चहा चहा प्यायला बसणार आहे.
आम्हाला काम आहे.
कोरी चहा पण येते, ही गोरी चहा पण मागवले. मगाशी तुम्हाला मी स्टेशनवरती गाडीचं बोलत होतो, तर ही बघा ही गाडी आली आहे, तुतारी एक्सप्रेस आपली आहे ना, ती आली असेल. आणि त्या गाडीचं हे सगळं पब्लिक आलं आहे, म्हणजे पूर्ण खचाखच भरून गाडी आली आहे. तर साधारण साडेचार पावणे पाचला म्हणजे खेड स्टेशनवरून खेड डेपोला यायला गाडी आहे. तर आम्ही इकडे निवांत बसलो आहे दापोली गाडीची वाट बघत. बघूया कधी लागते. पाच वाजलेत आता, साडेपाचचा टायमिंग सांगितलं आहे. दापोलीला गाडीला बसायला भेटलं म्हणजे बस झालं. बघू आता. लोक मला वाटतं साठ सत्तर जण तरी आहेत दापोली गाडीला वाट बघतायत. इकडे तीन गाड्या पार्किंगला लागल्यात, पण दापोली गाडी काय अजून लागलेली नाही. साडेपाच वाजलेत, बघूया कुठली लागते. तिकडनं पण एक गाडी आले, नाही ती दापोली नसेल बहुतेक.
हे कुठेतरी चालले मुंबई साईडला. चला चला चला, दापोली दापोली. फायन फायनली आली गाडी. किती वाजता आली माहिती आहे का? सहाला दहा मिनटं असताना.
उपवासाच्या दिवशी भांडवतात
जरासं मॅटर बिटर करायला लागला तर मॅटर वाढतो ना उगाचच,
नाही, तापलो ना आम्ही बेकार आहोत.
मग चर्चा उगाचच वाढतात ना.
ते काय
ते मास्तरांकडे गेलेलो, बोललो बस आहे कुठे साडेपाचची, म्हणतात येते डेपोत आहे. डेपो कुठं आहे रे इथं खेडचा?
कुठं आहे तिकडं आहे कुठं तरी.
होय काय? डेपोमधनं डायरेक्टली बस येते, तरी पण ही उशिरा. असं नाही की कुठल्या गावातून गावातून येते मग ती वाया वाया
खरं म्हणजे पाच वाजता एक बस पाहिजेच, कारण कोकण कन्या किती येते?
पाहिजेच ना.
साडेतीनला येते.
मग
कोकण कन्याला पण पब्लिक असतो.
जरा जरा लक्ष द्या. खेड डेपो तर कोणतरी अशी आपली माणसं असतील, जरा लक्ष द्या, एखादी गाडी चालू करा लवकर. कुठे राहिले? गणपती बाप्पा मोरया. चला, म्हणजे आम्ही आलेलो साडेचारला, मला वाटतं आता सहाला पाच मिनटं आहेत तेव्हा गाडी निघाली, म्हणजे दीड तास वाट बघितली.
झोप उडाली आम्ही.
झोप उडाली तर काय,
आता पुढे
आता घरी मला वाटतं दापोली डेपो डेपो जातातच उजेडेल ना पूर्ण, एक तास लागतो ना इथून साधारण, मग उजाडणार.
हा एक तास.
या व्हाईटवाल्या ज्या गाड्या आहेत ना या चढणला खूप स्लो जातात. मग ॲक्च्युली बाकी आपले लाल परी असतात ना, लाल परी किंवा आता ज्या बी एस सिक्स गाड्या आल्यात त्या पण मस्त, त्यांचा पिकअप पण मस्त आहे. पण या व्हाईट गाड्या आहेत ना त्यातल्या बऱ्यापैकी बऱ्याचशा गाड्या आहेत ना चढणला काय एवढ्या जास्त पळत नाहीत. फायनली आलेलं आहे सहा वाजून पन्नास मिनिटांनी दापोली डेपोमध्ये. तर हा पूर्ण दापोली डेपो, आपलीच बस फक्त, म्हणजे जी आता आले तीच गाडी उभी आहे आणि त्या साईडला एक लाल परी उभी आहे. बघूया आता ते हरणे बंदर साईडला जाणारी गाडी पकडायची आहे ना. सकाळी सहाची गाडी होती पण आपलीच गाडी इकडनं उशीर आली, त्यामुळं काय ती गाडी तर निघून गेली. आता बघूया, आहेत गाड्या बऱ्यापैकी. आणि इथं उतरल्यावर आहे ना पाऊस आलाय, पाऊस एकदम जोराचाच आलाय.
तिकडे बस लागेल आपली, हरणे पाच पंढरी केळशी वगैरे लिहिले ना, तिकडे बस लागेल. कोकणातल्या गजबजलेल्या डेपोंपैकी एक डेपो म्हणजे दापोली डेपो. तर आता गणेशोत्सवाची पण सुरुवात झालेली आहे हळूहळू. तर इकडे थोड्याच दिवसात हा पूर्ण डेपो जास्तच गजबजून निघेल. <laughs> म्हणजे चाकरमान्यांची ये जा सुरू होईल आणि इकडे गाड्यांची पण तेवढीच वर्दळ वाढेल आणि माणसांची पण. चला फायनली पाच पंढरी गाडी लागले. पाच पंढरी हरणे बंदरच्या तिकडे येते ना ते, हरणे बंदरच्या पुढे येतं पाच पंढरी. तर ती बस आपल्याला चालून जाईल, कारण वाया आसुदच जाईल ती. चला फायनली आलेलो बाबा. निखिल, सकाळी साडेचारला आलेलो आपण खेडला, खेड डेपोमध्ये होतो.
हम्म. मग याला पावणे आठ झाले.
मग पावणे आठ वाजले.
पावणे आठ, साडेचार,
तर असो, पण तरी पण आम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टचा सगळा यूज केला आहे, रिक्षा सोडली तर.
चार तीन चार तास वेस्टेज घेतलेत आपले.
हा होय,
बसने आलो असतं तर म्हणजे एकटा असतं ना तर ठीक आहे, ट्रेनचा प्रवास काय फॅमिली सोबत नाही करू शकत.
हां नाही करू शकत ना.
दापोली वाले इव्हन आमच्या गावात दिवसाचा ठीक आहे,
हे ॲक्च्युली आत आत पडतं ना, ते ट्रॅव्हल्सचा जिंदाबाद तुम्हाला ना, हा कोणाकडं?
दिवसाचा ट्रॅव्हल्स बस जिंदाबाद.
हां, तर हा जो एरिया याला आसूद पूल बोलतात. हा पूल का आसूद?
हा त्या पुलावर म्हणतो
बस आली, बस करते कर्दे बस आली बघा, मुरुड कर्दे बस आली, दापोलीला निघाली.
कर्दे मुरुड कर्दे
अच्छा, ते आतून आतून रोड आहे तो. तर हा आहे आसूद पूल,
वाव.
भारी एकदम, पाणी मस्त आहे. पाऊस पडतोय गावाकडे, त्यामुळे कसं पाणी आहे नद्यांना बऱ्यापैकी. निखिलच्या घरी जाताना बघा अशी एक मस्त पायवाट आहे, तिकडून थोडंसं झरा पण आहे. हा इकडचा हा मेन रोड दापोली हरणे तो पाच पंढरीला गेला. इथून मधून शॉर्टकटने आपण आलो आणि इकडे आता चाललो निखिलच्या घरी.
कसले गाडी गणपती दादाजी
मग आता नाही जी.
नमस्कार, काय चाललंय बाकी?
काय काय नाही, तू दोन तीन वर्ष आलास ना आता?
दोन वर्षाने, गेल्या वर्षी फक्त नव्हतं आलो.
दोन तीन वर्ष ढोल बिल घेऊन यायचं दोन तीन सणे बिने वाजवतोस ना आता?
भावा करायचा दुसरा करायचा.
हो
वाजवत रात्री हो
हा, त्याने घेतला नाही वाटतं नवीन.
आपण नाही
असं वाटतंय, बघतो आता जाऊन.
काय माहिती, आज बघू.
मी करतो पो आता दुपारी, थांब.
<laughs>
मजा मजा. ढोल म्हटलं ना की जेव की प्राण आमच्या पोरांना.
हा मग ढोल सनई काय काय. अ गावाले कधी आलो?
झालं वाटतं पोचायचं आहे,
हा ना,
चटई टाकायची आणि झोपायचं.
होय झोप आले, मजबूत झोप आले. असं वाटतंय कधी पडतोय. निखिलचं घर कसं जवळ आहे, मेन रोड पासून जवळ आहे.
हा बघ.
खेकडा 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 खेकडा. रस्त्याला पूर्ण पाणी आहे. हे झरवणे ॲक्च्युली, म्हणजे कसं आहे पावसाळ्यातून हे पाणी असतं आणि उन्हाळ्यातून नसतं. चला आलेलं आहे घरी फायनली. रात्री बाराच्या दरम्यान प्रवास सुरू झाला होता, आठ वाजता संपला.
ए, उठला. हया काय चुना कुणी लावला नाही इथं?
ए नमस्कार मंडळी, शुभ दुपार. ॲक्च्युली सकाळी आम्ही आलो, झोपलो मस्त, झोप जोरात आलेली, कारण रात्री ट्रेनमध्ये काय एवढं झोप झाली नव्हती. तर गप्पा गोष्टीच चाललेल्या आणि काय दोन तीन तासाचा प्रवास म्हटल्यावर झोप तरी कुठे लागणार. एंडिंग एंडिंगला झोप येत होती, पण नंतर वाटेल की स्टेशन येईल स्टेशन येईल, मग काय असो. आलेलं झोपलेलं, आता मस्त फ्रेश वगैरे झालं, चहा वगैरे पिऊन झालेले आहे, नाश्ता झालेला, आता दुपारचं जेवण असणार आहे. बाकीचे आता निखिल तयारी करतो आहे, कारण आज अष्टमी आहे रात्री, तर त्याची पण तयारी असते दिवसभर. तर प्रवास छान झाला, थोडासा लॉंग कट प्रवास झालेला आहे. आणि
हा हो, अंकट वेळ खूप गेला ते.
खेड खेड डेपोमध्ये पण आमची थोडीशी झालेली झाली म्हणजे पब्लिक ॲक्च्युली वैतागला, कारण आम्हीच पोचलेलो मला वाटतं साडेचारला.
झाले.
त्याच्या अगोदर पब्लिक म्हणजे कोकण करण्याचा पब्लिक ऑलरेडी पोचला होता तिथे.
कोकण कन्याचा.
त्याच्यानंतर साधारण साठ सत्तर पब्लिक होता, जो की चार साडेचारपासून वाट बघतोय. त्यांनी सांगितली साडेपाचची गाडी आहे आणि ती असते साडेपाचची, पण मॅनेजमेंटचा इश्यू झाला, पाच पन्नास वगैरे झाले. त्याच्यानंतर मग लोकं जराशी वैतागले, मग स्टेशन मास्तरांकडे गेलेले, काय नेमका इश्यू काय हे, मग ते फोन वगैरे झाले, मग गाडी आली ती पाच पंचावन्नला वगैरे. असो, प्रवास झाला सुखरूप, मस्त आहे. गावाला सकाळी पाऊस भयानक होता, आता बघाल ना तर थोडंसं ऊन पडलंय, हे बघा.
तर चला म्हणजे आज काय जास्त काही शूट वगैरे करणार नाही. आता दुपारनंतर थोडी ऑफिसची कामं आणि एडिट असणार आहेत. ॲक्च्युली इकडे निखिलकडे लकीली वायफाय आहे, नेटवर्क नाही आहे इकडे, फक्त बी एस एन एल आहे ना.
B S N L.
असोदला इकडे फक्त बी एस एन एलच चालतो. तर वायफाय आहे, त्यामुळे आपली छोटी मोठी कामं तर होऊन जातील. तर चला मंडळी, हा पूर्ण प्रवासाचा व्हिडिओ होता. रात्री अष्टमी आहे, उद्या दहीहंडी जोरात आहे, ते आपण व्हिडिओ येतीलच, पण आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. ए बाय बाय.